आपल्यासाठी बाशाची भाजी, हे बांबू की सब्जी ज्याला हिंदीमध्ये म्हणतात, ते जे कोंब आणले मी, जे तुम्हाला कोंब आपले व्हिडिओमध्ये बाहेर दिसत आहेत ते कोंब आणले कवळे कवळे. आणि या कोंबांना आता आम्ही पहिले बॉईल करून घेणार. बॉईल केल्यानंतर याला परत चांगलं थंड झाल्यानंतर धुवून काढायचं आहे. धुवून काढल्यानंतर आपण याचे बारीक बारीक पीस करू आणि त्याची आपण बासाची भाजी कशी बनवायची हा आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ पाहता म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल. जर आपण थोडीशी बी गलती याच्यामध्ये केली तर ती भाजी कडू होते. म्हणजे यातला कडूपणा पूर्ण काढण्यासाठी आपल्याला हे पूर्णपणे क्रिया करायची आहे. आणि मग याचे काय, या भाजी खाण्याचे काय फायदे आहेत हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही लागले राहा आणि पूर्ण पहा. सुरुवातीला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चांगल्या चांगल्या जंगली वनस्पती भाज्यांसाठी या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा. तर चला पुढे आपण बनवूया आता याची प्रक्रिया. आता आपण याला शिजवायला टाकणार आहोत. बंदच करावं लागेल. तुम्ही स्टीलचा गंज घेऊ शकता किंवा मातीचा मडकं घेऊ शकता. याच्यात फक्त जर्मल नावाचा धातू आपल्याला वापरायचा नाही आहे. तर आपण आता याच्यामध्ये जे आपण कम कोंब आणले हे कोंब आपण याच्यामध्ये सोडत आहोत, ज्याला आपल्याला बॉईल करायचं आहे, जेणेकरून पूर्ण हे बॉईल होऊन जातील आणि तर नरम होतील बिलकुल आणि याच्यामधलं कडवटपणा पूर्ण निघून गेला पाहिजे. त्यासाठी आपण या कोंबांना आता याच्यामध्ये शिजवायला टाकत आहे. तर नंतर पुन्हा याला आपण धुवून काढणार आणि छोटे छोटे पीस करून आपली पुरी भाजी बनवणार आहोत. तर अशा प्रकारच्या कोमाची भाजी कशी करायची आहे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण कशी तयार करायची लक्षात येईल. अशा पद्धतीनं चांगल्या तऱ्हेने उकळ्या आल्या का नाही आणि उकळू द्यायचं. उकळल्यानंतर याला असं कुठल्या तरी नोकदार वस्तू टोचून पाहायचं आहे किंवा जर हे नरम झालं असेल तर आतमध्ये याच्यात टोचल्या जाणार नाही, त्याच्यात टोचल्या जाणार नाही. म्हणून पाहून घ्यायचं, चांगलं नरम होऊ द्यायचं. नरम झालं तसं ते टोचल्या जाणार. अजून काही जसं पाहिजे तसं उकळलं नाही. थोडा वेळ आपल्याला अजून एक पाच ते दहा मिनटं परत याला आपल्याला उकळ्या येऊ द्यायच्या आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून द्या आणि थोडीशी हळद टाकून द्यायची आहे. किंचित मीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं त्यासोबत, जेणेकरून त्यातला शुद्ध होईल. या अगोदर जे आपण पहिले उकडलं ते पाणी फेकून दिलं, म्हणजे कडवट पाणी त्यातला निघून गेला. आता दुसऱ्या पाण्यामध्ये आपण परत याला दहा मिनटं उकळू आणि नंतर याला थंड करू आणि याचे धुवून यांना पीस बनवणार आहोत बारीक बारीक. तर अशा पद्धतीनं दोन खेपे याला उकळून घ्यायचं आहे पहिले, जेणेकरून यातला कडूपणा पूर्ण निघून जाणार.
आता आपली दुसरी उकळीसुद्धा झालेली आहे दहा मिनिटाची. आता हे थोडे नरम झालेले आहे. आता हे आपल्याला बंद करून टाकायचं आणि परत यातलंसुद्धा आपण पाणी काढून टाकू. नंतर याचे बारीक बारीक पीस करणार. थंड झालेले आहे. आता याचे आपण छोटे छोटे पीस करणार. ते पीससुद्धा तुम्हाला दाखवतो मी. आणि मग याची आपल्याला फोडणी द्यायची आहे. जशी आपण आलूची भाजी, इतर कोणची भाजी करतो त्याच पद्धतीने पुढे याची भाजी करायची आहे, ते सुद्धा आपण पाहूया.
ऐसा कैसा हो गया अभी?
जे हे आपले कोंब जे होते हे कोंब आपण आधी बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. सोबत आपण मिरची घेतली, इथं खोबरं घेतलं, लसण, टमाटा, कांदा आणि याच्यामध्ये घेऊ आपण कोथिंबीर म्हणजे मिरची. आणि या सर्वांना आपण आता फोडणी देऊन याची भाजी बनवणार आहोत. हे आहे बाश्याच्या कोंबांची भाजी, जे तुम्हाला बाश्याचे कोंब साईडला दिसत आहेत. कशा पद्धतीची बनवायची आहे तर तुम्हाला पुरा व्हिडिओ पहा आणि अनेक अशा व्हिडिओसाठी हे व्हिडिओ पाहत राहा. पोळीमध्ये आपण थोडंसं लिंबू टाकलेला आहे आणि मीठ टाकलं आणि याला परत आपण शिजवत आहे, एक उकळी घेत आहे याची, कारण याच्यातला जो कडवटपणा आहे तो बी परत असा निघून गेला पाहिजे. पण यातला जो पिवळा पिवळा भाग असेल तो कडू आहे आणि पांढरा भाग जो असते तो चांगला, म्हणजे यातला पिवळेपणा अधिक कमी झाला पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये वंशलोचनचं प्रमाण जे असते ते कडू ब म्हणून वंशलोचन असते, ते बी कामाचं आहे, पण चवीला ते आपल्याला कडू लागते. म्हणून आपल्याला परत हे उकळून घ्यायचा आणि परत पाणी फेकून द्यायचं आहे. नंतर थंड झालं की धुवून घ्यायचं, मग त्याची भाजी करायची आहे. तर पहा मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला एक थोडासा केसरी रंगाचा भाग दिसते आणि काही पांढरा आहे. त्या उकळल्यानंतर माहीत पडते यातला केसरी कोणचा आणि पांढरा कोणचा. त्याच्यामधले जो केसरी केसरी भाग आहे जो दिसतो ते तुम्हाला पुढे यातल्या बाहेर काढायचे आहे, त्या कडू आहेत आणि यातला पांढरा जो आहे तो गोड आहे. तर याच्यामधला फिक्का पण राहील, तो यातले जे आपले केसरी केसरी रंगाचा भाग दिसतो तो काय यातला काढून टाकायचा आपल्याला, जेणेकरून आपली भाजी कडू होणार नाही. हालाकी कडू बी आपल्या कामाचा आहे, परंतु ते चवीसाठी खराब लागते. तर पहा, याच्यामध्ये हा भाग आहे पांढरा, हा जो आहे हा लाल भाग केसरी जो दिसते हा कडू आणि हा जो पांढरा आहे हा गोड आहे. या दोन प्रकार अलग अलग करून टाकायचं आणि पांढऱ्याची आपल्याला भाजी करायची आहे. आपण आता पूर्ण तेलात पहिले दहा मिनटं चांगला तांबडा होईपर्यंत, तांबडा रंग होईपर्यंत त्याला होऊ द्यायचं. हे बांबूचं कोंब. त्याच्यामध्ये आपण आता लसण, कांदा, टमाटे, मिरची याचा जो पेस्ट बनवला होता हा पेस्ट आपण याच्यामध्ये टाकलेला. आता पेस्ट पूर्ण याला होऊ द्यायचा, त्याचा खमंग वास आला की त्यात टाकायचा आहे.
एक पाच मिनटं असं तांबडा होईपर्यंत बनवायचं भुसाळे आपली जी ग्रेव्ही आहे. आणि नंतर याच्यामध्ये आपण आपले हे सोडून देणार आहोत. ग्रेव्ही तयार झाली. आता याच्यात आपण ते बाशाचे कोंब टाकून द्यायचे आहेत आणि एक पंधरा दहा मिनिट त्याला चांगली उकळी आली की आपले हे भाजी तयार होऊन जाईल. मिक्स करून थोडं आणखी मामूली पाणी टाकून हे शिजू द्यायचं आहे. हे झाली आपली माशाच्या कोंबाची भाजी. तर चला पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपी घेऊन व नवीन वनस्पती घेऊन. लाईक करा, सबस्क्राईब करा.